नमस्कार मित्रांनो, आज आपण एक छोट्याशा कहाणीवर गोष्ट करणार आहोत, जी कहाणी आहे भगतसिंगाची. आपल्याला माहिती आहे की 1925ला शहीद आजम भगतसिंग, सुखदेव, राजगुरू सोबत चंद्रशेखर आझाद, रामप्रसाद बिस्मिल आणि अशफाकुल्ला खान यांनी एक ट्रेन लुटली होती कानपूरजवळ. आणि ते ट्रेन लुटल्यानंतर आपल्याला दिसते की त्या ट्रेन लुटल्यानंतर जी कारवाई करण्यात आली त्याच्यात बहुतांश लोक त्यांना पकडण्यात आले होते. अशफाकुल्ला खान असतील, रामप्रसाद बिस्मिल असतील, रोशन सिंग असतील, राजेंद्रनाथ लाहिडी असतील, यांना तर त्या ट्रेन लुटीच्या प्रकरणानंतर 19 डिसेंबर 1927ला फाशी देण्यात आली. हे चारही लोक हिंदू, मुस्लिम आणि शीख होते. यावरून कळते की आपल्याला जी धार्मिक एकता आपल्या स्वातंत्र्य चळवळीत होती ती आज कुठेतरी फूट पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर मित्रांनो, आपण बघत आहोत की त्या त्या गोष्टीनंतर जी भगतसिंगची संघटना होती हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन, हे आता पूर्णपणे तुटली होती, कमजोर झाली होती. कारण याच्यातले जे महत्वाचे लोक होते ते महत्वाचे लोक आता शहीद झाले होते. आणि यानंतर आता मुख्य प्रश्न होता चंद्रशेखर आझाद आणि शहीद आजम भगतसिंगाकडे की या संघटनेची बांधणी आता कसं करायची. तर मग त्यानंतर 1928ला शहीद आजम भगतसिंग जे वेगवेगळे क्रांतिकारी वेगवेगळ्या भारतभरात पसरले होते, जे पूर्वी त्या संघटनेशी जुळलेले होते, त्यांना तिथे वेगवेगळ्या राज्यात जाऊन भेटले. त्यांनी छोट्या छोट्या मिटिंगा घेतल्या आणि त्यांनी 8-9 सप्टेंबर 1928ला होणाऱ्या एका मीटिंगमध्ये दिल्लीसाठी त्या क्रांतिकाऱ्यांना बोलवले. आणि अशी एकूण 10 क्रांतिकारी युपी, बिहार, कानपूर, राजपुतानावरून एकूण 10 क्रांतिकारी 8-9 सप्टेंबर 1928ला फिरोज शाह किल्ला दिल्ली येथे जमले. आणि यांनी मग वेगवेगळ्या मुद्द्यावर चर्चा केली आणि पुन्हा हिंदुस्तान रिपब्लिकन जे असोसिएशन आहे त्याचे नाव सुद्धा बदलवले, त्या नावात थोडासा बदल केला आणि सोबतच त्यांनी काय केलं तर ही एक केंद्रीय कमिटी बनवली, ह्या केंद्रीय कमिटीचे गठन केले. तर या मीटिंगमध्ये जी चर्चा झाली याचा सार आपले जे लेजंड ऑफ भगतसिंग जे मूवी आहे त्याच्यात सांगितलेलं आहे. तर ती डायलॉग मी सांगतो की भगतसिंग त्या मीटिंगमध्ये म्हणाले की सिर्फ आजादी हमारा मकसद नहीं है, आजादी का मतलब क्या है? हुकूमत अंग्रेजों के हाथों से निकलकर मुट्ठी भर रईस और ताकतवर हिंदुस्तानियों के हाथ लग जाना, क्या यही आजादी है? क्या इससे आम इंसान के जिंदगी में कोई फर्क आएगा? क्या मजदूर और किसान वर्ग के हालात बदलेंगे? क्या उन्हें उनका सही हक मिलेगा? नहीं. आजादी सिर्फ पहला कदम है कॉमरेड, मकसद है वतन बनाना, एक ऐसा वतन जहां हर तबके के लोगों को जीने का समान अधिकार मिले, जहां मजहब के नाम पर बंटवारा ना हो. हम सबको मिलकर बनाना है एक समाजवादी वतन. तर हा त्या मीटिंगचा सार होता. त्यांनी समाजवादामध्ये आपली आस्था दर्शवली आणि नंतर त्यांनी म्हटलं की आज से हमारे जो संगठन का नाम है हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन, वो बदलकर होगा हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. म्हणजे त्यांनी समाजवादाला शेवटचा आपला एक एम बनवलेला आपल्याला दिसतो आणि त्यांना एक समाजवादी भारत आपल्याला घडवायचा होता, एक समाजवादी धर्मनिरपेक्ष रिपब्लिक भारत त्यांना घडवायचा होता आणि त्याचीच प्रतिकृती आपल्याला भारतीय संविधानात दिसून येते, ज्याच्यावर आजच्या काळात एक मोठा हल्ला होत आहे मित्रांनो. आणि युवक आणि विद्यार्थ्यांनी याच सार्वभौमिक समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्याच्या रक्षणासाठी या 23 मार्चला एक प्रण घ्यायचा की या सार्वभौमिक समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्याच्या आपल्याला काय करायचं आहे? रक्षण करायचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद मित्रांनो.